काजळांबा, तालुका जिल्हा वाशिम येथील संतोष ढोके यांच्या चौदाव्या स्मृतिदिनानिमित्त येथे उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, संतोष ढोके हे सैन्यामध्ये भरती झाल्यानंतर केवळ अडीच वर्षे देशाची सेवा करू शकले. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार दहा रोजी त्यांना कर्तव्यावर असताना वीरमरण आले. काजळांबा गावातील एक जवान देशाच्या कामी आला. ही गोष्ट संतोषच्या कुटुंबासाठी, गावासाठी, देशासाठी अभिमानाची आहे. वीरमरण येणं ही साधी बाब नाही. सैन्यामध्ये जेव्हा सैनिक भरती होत असतो तेव्हा त्याला मरणाची भीती वाटत नसते, कारण मरण पदोपदी त्याचा पाठलाग करत असते आणि त्यामुळे त्याला जर वीरमरण येत असेल तर त्याच्या इतकी भाग्याची दुसरी गोष्ट त्याच्यासाठी नसते. मित्रांनो, हा संतोष एकोणीसाव्या महार रेजिमेंटमध्ये एक सैनिक म्हणून कार्यरत होता. अरुणाचल प्रदेशामध्ये भारत चीन सीमेवर कार्यरत असता त्याला वीरमरण आले.
आपल्या देशामध्ये अलीकडे म्हणजे फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी भारतीय सैन्याने एक अधिसूचना जारी केली आणि त्यानुसार त्यामध्ये असे बजावले की कर्तव्य करताना शहीद झालेल्या सैनिकांसाठी शहीद हा शब्द वापरला जाऊ नये, त्याऐवजी शहीद वीर, शहीद सैनिक, वीरगती प्राप्त सैनिक अशा पद्धतीचे काही शब्द वापरा अशी सूचनाही करण्यात आली. अर्थात संरक्षण मंत्रालयाने सुद्धा हा सल्ला मान्य केला. या संतोषच्या स्मारकाकडे आपण पाहिलं तेव्हाच लक्षात येते की तिथे शहीद संतोष ढोके यांचे स्मारक असं लिहिलेलं आहे. म्हणजे संतोषच्या नावाआधी शहीद हा शब्द लागलेला आहे. आपला जो स्वातंत्र्याचा संग्राम आहे तो अठराशे सत्तावन्न पासून सुरू झाला होता. तुम्हाला माहित आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांनी तो उठाव केला होता आणि त्याच्या झळा देशभर पसरलेल्या होत्या. अगदी त्याच वेळेस मंगल पांडे यांनीही कलकत्त्यामध्ये इंग्रजांच्या भारतीय सैन्यांनी जो उठाव केला होता त्यामध्ये पुढाकार घेतला होता आणि इंग्रजांनी त्यांना गोळ्या घालून ठार केले होते. त्यामुळे या संग्रामातील पहिला शहीद म्हणून मंगल पांडे यांचं नाव घेतलं जाते.
तर शेवटचे शहीद म्हणून महात्मा गांधी यांचं नाव घेतलं जाते. आपल्याला माहित आहे, तीस जानेवारी हा महात्माजींचा पुण्यस्मरण दिवस आहे. त्यांना कशा परिस्थितीत मरण आले हेही आपण सगळे जाणतो. आपलं सगळं आयुष्य गांधीजींनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अर्पण केलं होतं. अन्यथा ते आफ्रिकेमध्ये राहून जर वकिली व्यवसाय करते तर खोऱ्यानं पैसा ओढू शकले असते, पण त्या गोष्टीचा त्याग करून ते भारतामध्ये आले. त्यांचे गुरु गोखले यांना भेटले. त्यांच्या सूचनेनुसार सगळ्या देशभर फिरून जनतेच्या हाल अपेष्टांची माहिती घेतली आणि त्यांच्या लक्षात आले की या जनतेला इंग्रजांच्या कचाट्यातून सोडवल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचे नाही. तो त्यांच्या जीवनाचा पथ ठरला आणि स्वातंत्र्य प्राप्ती त्याच्यातूनच आली. त्यांच्या या संघर्षमय जीवनामध्ये एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी चले जाव ही चळवळ सुरू केली होती. त्यावेळी सगळ्या देशभर इंग्रजांच्या विरोधात लोकांनी उठाव केलेले होते. अनेकांना त्याही वेळी इंग्रजांनी गोळ्या घालून यमसदनी पाठविले. त्यात बिहारची राजधानी पाटणा येथील सात तरुणांना ते तेथील सचिवालयासमोर आंदोलन करत असताना इंग्रजांनी गोळ्या घातल्या आणि त्यांना मरण आलं.
मित्रांनो, मी हे यासाठी सांगतो की आपल्या देशामध्ये तीस जानेवारी हा गांधीजींच्या स्मरण दिवसाच्या निमित्ताने हुतात्मा दिन किंवा शहीद दिन म्हणून साजरा केला जातो, दरवर्षी केला जातो. मला आठवते, मी जेव्हा पारळी टकमोर तालुका जिल्हा वाशिम येथील हायस्कूलमध्ये नोकरीला होतो, आमच्या शाळेच्या बाजूलाच ग्रामपंचायतचं ऑफिस होतं. त्यावर सरकारने दिलेला रेडिओचा भोंगा लावलेला होता. तीस जानेवारीला बरोबर अकरा वाजता सकाळी तो भोंगा वाजायचा, त्याला सायरन असं म्हणत. आणि तो सायरन झाला की लोक स्तब्ध मौन पाळायचे. त्या काळात सैन्यवाले बिगुल वाजवायचे. अशा पद्धतीनं तो शहीद दिवस किंवा हुतात्मा दिवस साजरा केला जायचा. पण आपल्या देशामध्ये तीस जानेवारी हाच एक फक्त शहीद दिवस मानला जात नाही. देशामध्ये आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये आणखी काही शहीद दिवस शहीद दिवस मानले जातात. याआधी मी जी त्या सात तरुणांची गोष्ट सांगितली, पाटण्याच्या पाटण्याच्या सचिवालयासमोर ज्यांना गोळ्या घालून ठार मारण्यात आलं होतं, ती तारीख होती पंधरा पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे बत्तीस. आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ पंधरा फेब्रुवारी हा सुद्धा शहीद दिवस म्हणून पाळला जातो. त्या संग्रामात भगतसिंह, राजगुरू आणि सुखदेव या तिघांना इंग्रजांनी जेलमध्ये टाकलं, त्यांच्यावर खटला चालविला आणि त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. ही फाशीची शिक्षा तेवीस मार्च रोजी त्यांना देण्यात आली होती त्यावेळेस, आणि म्हणून मग तेवीस मार्च हा सुद्धा शहीद दिवस म्हणून पाळला जातो. लाला लजपत राय यांचंही नाव आपल्याला माहिती आहे. स्वातंत्र्य संग्रामातलं लाल बाल पाल असं म्हटलं जायचं. ही त्रिमूर्ती बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक आपल्या महाराष्ट्राचे, पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल हे बंगालचे, आणि लाल म्हणजे लाला लजपत राय हे पंजाबचे. त्यांना पंजाब का शेर असं म्हटलं जायचं. तर इंग्रजाच्या विरोधात उठाव जेव्हा केला त्यांनी, आंदोलन केले, तेव्हा इंग्रज सैनिकांनी त्यांच्यावर बेसुमार काठ्यांचा वर्षाव केला आणि त्यातच ते गतप्राण झाले. हा जो दिवस आहे हा दिवस पंजाबपासून कितीतरी दूर असलेल्या ओरिसा राज्यात शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. पंधरा मार्चला बिहार राज्यामध्ये पंधरा फेब्रुवारीला फेब्रुवारीला बिहार राज्यामध्ये भारतीय तिरंगा झेंडा फडकवताना तारापूर येथे भारतीय शाही पोलिसांनी म्हणजे इंग्रजांचेच ते चौतीस स्वातंत्र्य सैनिकांना ठार केले होते आणि म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पंधरा फेब्रुवारी हा शहीद दिवस म्हणून पाळला जातो. आसाम राज्याची राज्यभाषा बंगाली व्हावी यासाठी एक तिकडे चळवळ झाली होती. या चळवळीमध्ये अकरा लोक मारले गेलेले होते. तो दिवस होता एकोणीस मेचा आणि म्हणून त्या दिवशी तिकडे हा शहीद दिवस म्हणून पाळला जातो.
तर एकवीस ऑक्टोबर हा पोलिसांतर्फे शहीद दिवस म्हणून मान्यता प्राप्त झालेला आहे. त्याचं कारण असं की एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये भारत चीन सीमावादात लडाखमध्ये भारत तिबेट सीने सीमेवर चीनी सैन्याने केलेल्या हल्ल्यात मारले गेलेले जे सैनिक, त्या सैनिकांच्या आठवणीप्रित्यर्थ एकवीस ऑक्टोबर हा दिवस शहीद दिवस म्हणून मानला जातो. राणी लक्ष झाशी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा संघर्ष माहीत नाही असा कोणी भारतीय असू शकत नाही. एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी राणी लक्ष्मीबाई यांनी झाशीच्या तटावरून आपला घडा घोडा फेकला आणि त्या निसटून जात आहेत हे पाहिल्यावर मग इंग्रज सैन्य त्यांच्या मागे लागलं. अत्यंत रोमहर्षक असं ते प्रकरण आहे. मागून इंग्रजांचा गोळ्यांचा मारा सुरू आहे. पुढे लक्ष्मीबाई आपल्या घोड्यावर जात आहेत, पाठीमागे मुलगा बांधलेला आहे. अशा अवस्थेत अखेरीस लक्ष्मीबाईंना वीर मरण आले आणि म्हणून त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ एकोणीस नोव्हेंबर हा शहीद दिवस म्हणून पाळला जातो. आणखी एक नोंद आहे शहीद दिवसाबद्दलची. चोवीस नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिखांचे नववे गुरु तेग बहादूर यांची पुण्यतिथी मानली जाते आणि त्या दिवशी हा शहीद दिवस म्हणून पाळला जातो. याचं कारण असं की मोगल सम्राट औरंगजेबाने त्यांना त्या दिवशी मृत्यूदंड दिला होता.
अशा पद्धतीने आपल्या देशामध्ये केवळ एकच दिवस शहीद दिवस म्हणून पाळला जात नाही, तर वेगवेगळे दिवस वेगवेगळ्या कारणाने शहीद दिवस म्हणून पाळले जातात. शाळेमध्ये त्यातले काही शहीद दिवस साजरे केले जातात. माहिती आहे आपल्याला की काय करतो आपण त्यावेळेस. शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी एक मिनिट मौन पाळतो. जसं आपण इथे आत्ता संतोष ढोके यांना चक्र बहाल करून इथे त्यांच्या मिलिटरीमधले माजी सैनिक उपस्थित आहेत, त्यांनीही हे चक्र बहाल केलं त्यांच्या समाधीवर. मी आणि आणखी एक माझ्यासोबत ग्रामस्थ आम्ही त्यांच्या फोटोला हार अर्पण केला आणि त्यांना मिलिटरीच्या पद्धतीने मानवंदना सुद्धा देण्यात आली. एक मिनिट मौन पाळून. अगदी त्या पद्धतीने शाळेतही एक मिनिट मौन पाळलं जाते आणि या शही शहीदांना आदरांजली अर्पण केली जात असते. या दिवशी वेगवेगळ्या मान्यवरांची भाषणेही ठेवली जातात आणि शहीदांच्या जीवनाबद्दल त्या भाषणातून प्रेरक अशी माहिती दिली जाते. विद्यार्थ्यांचाही सहभाग असतो. पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपल्याला माहीत असते की सकाळ झाली की शाळेचा लाऊडस्पीकर सुरू होतो आणि त्याच्यावर किती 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 अशी देशप्रेमाने ओतप्रोत भरलेली गाणी सुरू होतात. मेरे वतन के लोगो जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए है उनकी जरा याद करो कुर्बानी. या संतोष ढोके यांच्यासह सगळ्या शहीद सैनिकांचं, स्वातंत्र्यवीरांचं पुण्यस्मरण करणं हे आपलं काम आहे आणि त्यापासून प्रेरणाही आपण घेतली पाहिजे. त्या दृष्टीने इथे हे जे रस्त्यावर स्मारक केलेलं आहे संतोष ढोके यांचं, मला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कर्नल वानखेडे साहेब यांच्याकडून माहिती मिळाली की या स्मारकासाठी मिलिटरीकडून व शासनाकडून काहीही मदत मिळाली नाही किंवा मिळत नाही. तर हा खर्च वीरमरण प्राप्त झालेल्या सैनिकाच्या कुटुंबाने केलेला असतो. मला थोडंसं वाईट वाटलं की ही ही जी भावना आहे ही योग्य नाही. सरकारनेही अशा वीरांना जेव्हा गती प्राप्त होते तेव्हा त्यांची उचित स्मारकं निर्माण होण्यासाठी शासनाने काही निधी दिला पाहिजेत. ठीक आहे, संतोष ढोके यांचं कुटुंब सक्षम आहे म्हणून त्यांनी संतोषचे स्मारक या ठिकाणी उभारलेले आहे. पण काही कुटुंब असे असतात की त्यांची खायचीही सोय नसते. त्यांच्या घरातला असा कोणी मुलगा जर गेला तर त्याचं स्मारक वगैरे ते उभारू शकत नाहीत. म्हणजे त्याच्या स्मृतीला काही अर्थ राहील का? आता इथे हे स्मारक ऐन रस्त्यावर आहे. बराचसा एरिया या स्मारकाला प्राप्त झालेला आहे. आणि काय, जेव्हा आपण या रस्त्याने जातो येतो तेव्हा प्रत्यक्ष आपण इथे येत नाही, दरवेळी येणं शक्यही नाही. पण या स्मारकाकडे जेव्हा जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्या मनात उत्तुंग अशी देशप्रेमाची भावना जागृत झाल्याशिवाय राहत नाही. आणि ही स्मारकं याच्यासाठी आवश्यक आहेत. मुलांनो, हा या ठिकाणचा साधा असा चबुतरा नाही, तुमच्यासाठी तर देशप्रमा देशप्रेमाचं स्फुल्लिंग फुलविणारा असा हा चेतक आहे. उद्या चालून तुमच्यापैकी अनेकांना असं वाटेल की नाही, मला मिलिटरीमध्ये जायचं आहे. मिलिटरीमध्ये जाणं वाईट नाही, अत्यंत गौरवाची बाब आहे. ज्याला वीर मरण प्राप्त झालं त्याच्यासाठी तर आणखीनच ठीक आहे. कोणी एक संतोष ढोके मरण पावला की त्याच्या कुटुंबातला कुणाचा तरी मुलगा जातो, कुणाचा भाऊ जातो, कुणाचा नवरा जातो, कुणाचा बाप जातो, कुणाचा लेक जातो. हे कुटुंबापुरतं दुःख असेल, पण तुमच्या आमच्यासारखी सामान्य माणसं मरतात तेव्हा त्यांच्या नावानं काही एखादा चिरा, एखादी पणती कोणी लावते? नाही लावत. गेल्या तेरा चौदा वर्षापासून या ठिकाणी संतोषचे कुटुंबीय हा स्मृती दिन त्याला आदन आदरांजली वाहून साजरा करत असतात. मला प्रायमरी शाळेचे शिक्षक माझे विद्यार्थी मधुकर महाले यांच्याकडून कळलं की संतोषचे बंधू जे नोकरीला आहेत ते दरवर्षी प्रायमरी शाळेला जवळपास वीस हजाराचे आणि येथील हायस्कूलला पंचवीस एक हजाराचे अशा काही वस्तू आणून मुलांना त्याचे वाटप करतात. छान. मला पुन्हा संतोषच्या कुटुंबाचं कौतुक वाटलं. आपल्या देशामध्ये पश्चिम महाराष्ट्रात अशी काही खेडी आहेत की ती सैनिकांचीच खेडी म्हणून ओळखली जातात. घरोघर तिथले तरुण सैन्यामध्ये जातात. का जातात? कारण देश सेवा करण्याची त्यांची तीव्र इच्छा असते. मरणाला ते भीत नाहीत, मरणाला भीत नाहीत. मरण काय कुठे येते, निमित्त लागत नाही मरणाला. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा ही प्रेरणा घेऊन जर पुन्हा मिलिटरीमध्ये जावंसं वाटलं तर त्यात काहीच गैर नाही. आता ह्या मुली बघा, सरकारने अलीकडे आता मुलींसाठी सुद्धा तरुणींसाठी सुद्धा मिलिटरीमध्ये सेवा देण्याची तरतूद केलेली आहे. हा, इथे तुमच्याच गावची म्हणजे कजाळा कजाळांब्याचीच एक तरुण मुलगी एन डी एसमध्ये सामील झालेली आहे. एन डी एस हा नेव्हीचा एक भाग आहे. <coughs> म्हणजे अशा प्रकारे तुमच्या गावातच संतोष ढोकेची प्रेरणा आहे आणि त्या मुलीची मुलींसाठी प्रेरणा आहे. ह्या दोन प्रेरणाचा तुम्ही फायदा घ्या आणि देशसेवेसाठी आपणही जाऊ असं काही मनामध्ये निश्चित ठरवा. आपण सामान्य माणसं आपल्या घरात, आपल्या गावात, आपल्या शहरात, आपल्या देशात सुरक्षित केवळ सैन्यामुळे आहोत. आपल्या देशाचं सैन्य हे जगातल्या देशातल्या सैन्यामध्ये नंबर दोनचं सैन्य आहे. जवळपास साडेबारा लाख जवान आपले सैन्यामध्ये कार्यरत आहे. मित्रांनो, मी म्हणतो ते पटते ना? बघा, विचार करा. या गावातून आणखी एखादा कोणी जर मिलिटरीमध्ये गेला तर ती या गावातर्फे खरी संतोष ढोकेला श्रद्धांजली होईल. तोपर्यंत आपण वाट पाहू. मला या ठिकाणी बोलवलं, उपस्थित राहण्याची संधी दिली, बोलण्याचीही संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार.